नमस्कार, महासंघर्ष न्यूजच्या महागणपती उत्सव या कार्यक्रमामध्ये आपले सर्वांचे स्वागत. आत्ता आपण उपस्थित आहोत कामोठ्यातील विघ्नहर्ता, कामोठ्याचा विघ्नहर्ता या मंडळाच्या या गणपती बाप्पाच्या या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. आणि या ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पाचे हे जे कार्यकर्ते आहेत या मंडळाचे, महिला कार्यकर्ते आहेत, पुरुष कार्यकर्ते आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला या बाजूला सर्व भाविक भक्त दिसत आहेत की जे या गणपती बाप्पाच्या चरणी ठेवण्यासाठी आलेले आहेत, दर्शन घेण्यासाठी रांगाच रांग लावलेले आहेत त्यांनी. आपण पाहतो हे कार्यकर्ते आहेत आपल्यासमोर की जो हा देखावा यांच्या या मेहनतीनंतर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर असा देखावा या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळतोय आणि हाच देखावा पाहण्यासाठी या ठिकाणी प्रेक्षकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण आता चर्चा करणार आहोत हे जे मंडळाचे जे काही कार्यकर्ते आहेत, सदस्य आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत नक्की हा देखाव्याचं स्वरूप काय आहे आणि हा जो देखावा तयार केलेला आहे त्याच्यातून ते सामाजिक प्रबोधन कशा पद्धतीने करत आहेत किंवा आध्यात्मिक प्रबोधन हे कशा पद्धतीने करत आहेत आणि ह्या देखाव्याचा नेमका उद्देश काय आहे आणि संदेश काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या कामोठ्याचा विघ्नहर्ता या मंडळाच्या सदस्यांशी चर्चा करून करणार आहोत. नमस्कार, सर्वप्रथम महासंघर्ष न्यूजच्या महागणपती उत्सव या कार्यक्रमामध्ये आपले स्वागत. आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव राहुल रावसाहेब बुधे. मी या मंडळाचा उत्सव समितीचा सरचिटणीस आहे आणि आपलंसुद्धा महासंघर्ष न्यूजचं या ठिकाणी श्रीमित्र मंडळ कामोठ्याचा विघ्नहर्ता या ठिकाणी मी आपलं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. यंदाचं हे आमचं आठवं वर्ष आहे आणि या आठव्या वर्षाचं फलित असं आहे की श्रीकृष्णांचा जन्म हा आठव्या मुळ बाळामध्ये झाला होता, म्हणून यंदाचं हे आठवं वर्ष श्रीकृष्ण अवतारामध्ये आपण पाहू शकत असाल कामोठ्याचा विघ्नहर्ता आपल्याला दिसत आहे. आणि हे संपूर्ण नयनरम्य दृश्य, त्याच्या मागचा इतिहास आणि त्याच्या मागची परंपरा देखील आम्ही त्याच्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. श्रीकृष्ण जन्मापासून श्रीकृष्ण कसे होते, श्रीकृष्ण कसे जगले, आयुष्यामध्ये आपल्याला अडीअडचणीमध्ये ज्या ज्या संघर्षामध्ये आपल्याला कशी मात करावी हे श्रीकृष्णाने कसं शिकवलं, त्या पद्धतीचे आम्ही थोडक्यामध्ये याच्यामध्ये माहिती घे माहिती दाखवलेली आहे आणि त्याचा एक माहितीपट सुद्धा केलेला आहे. गेले नऊ दिवस आठ दिवस कंटिन्यू या क्षेत्रामध्ये संपूर्ण भाविक भक्तांच्या गर्दीमध्ये हा माहितीपट चालू असतो. अनेक भाविक रोज एक हजारपेक्षा जास्त भाविक या ठिकाणी रोज संध्याकाळी दर्शनाला येत असतात आणि ती माहिती देत असतात. श्रीकृष्णांच्या जन्मापासून तो जन्म किती संघर्षमय होता, कंसांचं किती त्याच्यामध्ये दडपण होतं आणि त्या संघर्षामध्ये श्रीकृष्णांनी अवतार घेऊन पुन्हा या संपूर्ण भारत सृष्टीला आणि भारत भूमीला या ठिकाणी तिथल्या नागरिकांना सर्वांना जीवदान कसं दिलं ते आपण पाहू शकत असाल. या ठिकाणी कालिया मर्दन झालं, गोवर्धन प गोवर्धन पर्वत उचलला. या संपूर्ण गोष्टीमध्ये आम्ही हे दाखवण्याचा प्रयत्न केलाय की श्रीकृष्णाने ज्याप्रमाणे आपल्या सभोवतालच्या संपूर्ण वृंदावनाची ज्या पद्धतीने सुरक्षा केली, संरक्षण केलं, त्याच पद्धतीने आजच्या घडीला श्रीमित्र मंडळाकडून समस्त कामोठ्यातील समस्त पनवेलमधील महिलांचं कसं या ठिकाणी संरक्षण होईल, कशा पद्धतीने आपण त्यांचं संरक्षण करू शकतो, हे आम्ही श्रीकृष्णांचा आधार घेऊन, श्रीकृष्णांचा आदर्श घेऊन, त्यांची लीला समाजापर्यंत पोहोचवून त्यांच्या मार्गावरती आम्ही कसं चालू हे आम्ही संपूर्ण मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे संपूर्ण करत असताना दरवर्षी आम्ही या ठिकाणी महिलांसाठी कॅन्सरचं मार्गदर्शन शिबिर, त्यांना नंतरच्या काळामध्ये वॅक्सिनेशनचं शिबिर, नऊ ते वीस वयोगटातील लहान मुलींना वॅक्सिनेशन देत असतो. त्याच्यानंतर लहान मुलांचे सर्व खेळ इथे जपले जातात. या श्रीमित्र मंडळाकडून एक सेक्टर एक होळी हा प्रयोग या ठिकाणी केला जातो. सर्वात जास्तीत जास्त प्रदूषण न करता येणार होळीमध्ये हे या ठिकाणी पाहिलं जातं आणि राखलं जातं. त्यानंतर टी शर्टच्या माध्यमातून एक टी शर्ट एक झाड ही दरवर्षी गेल्या तीन वर्षापासून ही संकल्पना या ठिकाणी राबवली जाते. त्याच पद्धतीने या ठिकाणी ज्या दिवशी महाप्रसाद असतो, महाप्रसादाच्या दुसऱ्या दिवशी जवळपास सर्व नागरिकांच्या वतीनं आणि इथल्या सदस्यांच्या वतीनं प्रत्येक घरोघरी जाऊन हा प्रसाद दिला जातो. जवळपास पाच हजार कुटुंबांपर्यंत हा प्रसाद पोहोचवला जातो, घरोघरी जाऊन पोहोचवला जातो. कारण आमच्या दृष्टिकोनानं जे आम्हाला लहान सदस्य, जे आम्हाला मोठे सदस्य, ज्येष्ठ नागरिक आम्हाला वर्गणी देत असतात, आमच्यासाठी हितचिंतक असतात, त्यांच्यापर्यंत आम्ही कसं पोहोचू हे आम्ही कायमस्वरूपी बघत असतो. लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत कशी सेवा केली जाईल या गणरायाच्या माध्यमातून कितीतरी लोकांना आपण एकत्र करू शकतो. या कामोठे शहरातील दोनशे पेक्षा जास्त सदस्यांचं हे मंडळ आहे आणि सर्वात मोठा आगमन सोहळा आपण मागच्या तीन वर्षापासून या शहराचा या शहरातला कामोठ्याचा विघ्नहर्ता या ठिकाणी केला जातो.
आठवं वर्ष आणि आज गणपती बाप्पाचा आठवा दिवस या ठिकाणी मोठ्या मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आता आपल्याशी चर्चा करण्यासाठी दुसरे कार्यकर्ते आहेत, आपण त्याचे काय वाटतं, हा देखावा सादर केलेला आहे, कशा पद्धतीने आपण त्याचा आनंद घेत आहात आणि प्रेक्षकांनाही त्याचा आनंद घेत आहात, थोडक्यात
आपण अशा प्रकारे साजरा केला आहे जेणेकरून आपल्याला श्रीकृष्णाच्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून दाखवायच्या आहेत आपल्याला सगळ्यांना, म्हणून त्या गोष्टी आपण साजऱ्या केलेल्या आहेत.
काय कोणकोणत्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आपण इथे मांड दाखवत असता किंवा प्रेक्षकांना आनंद देत असता, कोणत्या प्रकारचे असे खेळ असतात?
मी इथे सांगू इच्छितो, माझं नाव सचिन विश्वनाथ तांबोळी. मी सांगू शक मी इथे सांगू इच्छितो की युवा मित्र मंडळ हे नुसतं एक गणेशोत्सव मंडळ नसून ही एक सामाजिक संस्था आहे. आम्ही वर्षभर विभागातील मुलांना व्यासपीठ अवेलेबल करून देतो, वेगवेगळ्या विषयावरती चर्चासत्र ठेवतो, वक्तृत्व स्पर्धा ठेवतो. लहान मोठ्या मुलं बायकांसाठी जसं आम्ही कॅन्सरसाठी अवेअरनेस प्रोग्राम ठेवला होता, तसे ब्लड डायबिटिक कॅम्प आम्ही ठेवलेले आहेत. म्हणजे सामाजिक ॲज वेल ॲज आरोग्यासाठी आम्ही विभागातील लोकांना कशा प्रकारे मार्गदर्शन आणि कशा प्रकारे मदत करू शकतो त्याचा आम्ही इथे काळजी घेतो.
आठवं वर्ष आहे आपल्या मंडळाचं, असा एखादा प्रोग्राम की ज्यामुळे सामाजिक कार्य आपल्या हातून घडतं, असा कोणता अ, कार्यक्रम आहे?
तसं आमच्या स- कार्यकर्त्यांनी सांगितल्याप्रमाणे की वॅक्सिनेशन, कारण येणाऱ्या काळात भविष्यामध्ये कॅन्सर, महिलांमध्ये होणारे ब्रेस्ट कॅन्सर ह्याच्यामध्ये जे लोकांना त्रास होतात त्याच्यामुळे त्यांचं वॅक्सिनेशन दिलं जातं. कारण ज्याच्या अगोदरच तुम्हाला पुढे जाऊन त्रास न होऊ ह्यासाठी अगोदर ते वॅक्सिनेशन दिल्यामुळे येणाऱ्या बरेच काय आमच्या महिला भगिनी आहेत त्यांना अ, ते वॅक्सिनेशन दिल्यामुळे त्याच्या अ, त्या गोष्टी पुढे होण्याच्या टाळतात. आणि त्यानंतर काही गोष्टी आम्ही ते जे खेळ वगैरे मांडतो किंवा खेळ पैठणीचा जास्त करून आम्ही इथं महिलांना प- प्राधान्य देतो. आणि जे आम्ही चित्रकला स्पर्धेमध्ये आम्ही विषय ठेवले होते, पर्यावरणपूरक ठेवलेले, त्यानंतर अ, अ, कॅन जे स्त्री संरक्षण याबद्दल पण आम्ही अ, ठेवलेलं होतं. म्हणजे सामाजिक अवेअरनेस जर करायचा झाला तर आम्ही जास्त करून भर देतो ते महिलांच्या सुरक्षेसाठी आणि व- जे काही गोष्टी घडतात त्यासाठी दिल्या जातात.
महिलाही या ठिकाणी कार्यकर्त्या म्हणून त्यांची उपस्थिती अ, या ठिकाणी आपल्याला असलेली पाहायला मिळते. हे कसं शक्य होतं? घरचा कार्यक्रम, घरचं सर्व काम आणि दहा दिवस गणपती बाप्पाची सेवा या ठिकाणी उपस्थित राहून कसं शक्य होतं?
जसं माझं नाव श्वेता देवेंद्र घुटुकडे, मी एक वर्किंग वुमन आहे, पण बाप्पाच्या आशीर्वादाने सगळं बरोबर मॅनेज करायला होतं. सग जसे दहा हे दहाच दिवस असतात की अ, स्त्रीच्या मनोरंजनासाठी, गणपतीच्या आरतीसाठी, तर बाप्पा सगळं करवून घेतो.
आज सत्यनारायणाची पूजा घातलेली आहे, काय तयारी, कशा पद्धतीचा आनंद आहे थोडक्यात?
आनंद तर खूप आहे. तयारी पण खूप छान केलेली आहे इथे पण.
काय जेवणाचे मेनू काय आहेत आज? प्रसाद अ, रूपी जेवणाचे मेनू.
पूर्ण पाच पक्वान आहेत. <laughs> पूर्ण पाच पक्वानाचं जेवण केलेलं आहे.
अच्छा, कुणा कुणाचा सहभाग होता याच्यामध्ये प्रसाद बनवण्यामध्ये?
पूर्ण तसं म्हणजे जेवणाची हा.
मी घरी बनवला आहे पूर्ण, जसा पूजेचा प्रसाद असतो आपला, पूर्ण व्यवस्थित आम्ही घरी बनवून इथे नेहमी देतो. शे देवाचा प्रसाद कधी कॅटरर्सला किंवा कुठे दिला जात नाही. अ, बायका वगैरे ज्या सोसायटीमधल्या आहेत त्या एकत्र येऊन प्रसाद बनवून तो देवाला दिला जातो.
आपण सामाजिक प्रबोधनाच्या दृष्टीने आता सध्या महिलांवरील अत्याचाराचे विषय वारंवार आपल्याला पाहायला मिळतात, यासाठी गणपती बाप्पाकडे सुरक्षिततेच्या दृष्टीने काय साकडं घातलेलं आहे आपण?
आम्ही गणपती बाप्पाकडे एवढंच साकडं घालतो की प्रत्येक वर्किंग वुमन आहे, हाऊस वाईफ आहे, जे पण काय अ, मुली ज्या बाहेर वावरणाऱ्या आहेत, बाप्पा त्यांना ज ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी सुरक्षित ठेवो, हीच देवाचरणी प्रार्थना आहे.
आपण पाहतो या ठिकाणी महिलांचाही सहभाग दिसतोय आणि वेगळं पण असं आहे की यांच्या जो प्रसाद आहे आज सत्यनारायणाचा, तो स्वतः महिलांनी यामध्ये सहभाग घेऊन तो प्रसाद या ठिकाणी बनवलेला आपल्याला हे वेगळेपणातून त्यांच्यात दिसून येत आहे. या ठिकाणी या मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे, कला क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात हे मंडळ नेहमीच अग्रेसर असलेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. कामोठ्याहून मी उमेश जगताप, महासंघर्ष न्यूजसाठी. धन्यवाद.